जीवनामध्ये जर तुम्हाला आनंदी राहायचं असेल ना, तर एकच मंत्र आहे. कोण काय करतंय, कशासाठी करतोय आणि का करतोय या गोष्टींपासून स्वतःला जेवढं लांब ठेवाल तेवढे जास्त तुम्ही आयुष्यामध्ये खुश राहाल. आपल्या जवळचे सगळेच आपले शुभचिंतक नसतात. त्यापैकी काही जण आपलं शुभ होताना पाहून चिंतित होणारे असतात. इतरांपेक्षा वेगळं बनायचं असेल तर चेहऱ्याने नाही, तर विचार आणि संस्कारांनी बना. कारण माणसांचे चेहरे कधी ना कधी प्रत्येकाची साथ सोडत असतात, मात्र माणसांचे विचार आणि संस्कार शेवटपर्यंत साथ सोडत नसतात. आनंदाने जीवनाची मजा घ्या. इतरांची दुःख दूर करण्याचा प्रयत्न करा. हेच खरे जीवन आहे. सुख मिळालं की ते उपभोगायचं, पण मिरवत नाही बसायचं. आणि दुःख झालं तर ते पचवायचं, गिरवत नाही बसायचं. हीच जीवनातली खरी रीत आहे. नातं म्हणजे काय ते कोणाच्याही सांगण्यावरून जुळू नये आणि कोणीही काहीही सांगितलं म्हणून तुटू नये, असा भक्कम लावलेला जीव म्हणजेच खरं नातं असतं. मिळालेला जन्म सार्थकी लावण्यासाठी प्रेरणादायी माणसांची गरज असते आणि तीच गरज आपल्या आयुष्यात आलेल्या चांगल्या माणसांमुळे पूर्ण होते. मोडतोड करायला ज्ञान लागत नाही, पण तडजोड करायला शहाणपण लागते. प्रत्येक वेळी आपले सर्वच निष्कर्ष बरोबरच असतील असे नाही. काही वेळा गैरसमज दूर ठेवून एकमेकांना समजून घेण्यातच नात्याचे खरे हित असते. कधी कधी जीवनात इतके बेधुंद व्हावे लागते की दुःखाचे काटे टोचूनही खळखळून हसावे लागते. जीवन यालाच म्हणायचे असते. दुःख हसूनही दाखवायचे नसते, मात्र पाण्याने भरलेल्या डोळ्यांना पुसत आणखी हसायचे असते. स्वतःच्या परिस्थितीला जी माणसे स्वतःची ताकद बनवतात ती माणसं आयुष्यात कधीही अपयशी होत नाहीत. आनंद वाटणाऱ्या ओंजळी कधीच रिकाम्या राहत नाही, कारण त्यांना पुन्हा भरण्याचे वरदान परमेश्वराकडून मिळालेले असते. जर तुम्हाला महान बनायचे असेल तर जगाच्या विचारसरणीप्रमाणे जगणे सोडून द्या. प्रश्न सोडवण्यापेक्षा ते निर्माणच होणार नाहीत यावर आपण जास्त भर दिला पाहिजे. सर्व तयारी होऊ देत मग सुरुवात करू असा विचार केला तर तुम्ही कधीच प्रारंभ करू शकणार नाही. जगात जर यशाचा मार्ग असेल तर तो शोधा आणि नसेल तर स्वतः निर्माण करा आणि यश मिळवण्यासाठी प्रयत्न करत राहा. व्यवसायात कोणी कधीच पराभूत होत नाही. एकतर त्यात जिंकता किंवा नवीन काहीतरी शिकता.
लोक काय म्हणतील? पहिल्या दिवशी हसतील, दुसऱ्या दिवशी चेष्टा करतील, तिसऱ्या दिवशी विसरून जातील. त्यामुळे लोकांचा कधीही विचार करू नका. आपल्याला जे योग्य वाटतं आणि जे चांगलं आहे तेच करा. जगासमोर हरलात तरी चालेल, पण स्वतःच्या मनात कधीही हरू नका. प्रत्येक वस्तूची किंमत वेळ आल्यावरच समजते, कारण वातावरणात फुकट मिळणारा ऑक्सिजन दवाखान्यात खूप महाग विकला जातो. असे सुंदर आणि नवीन विचार ऐकण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. यश मिळवण्यासाठी कोणतीही लिफ्ट नसते, त्यासाठी पायऱ्यांवरून चालत जावेच लागते. संधी आणि सूर्योदय यांच्यात एक साम्य आहे. उशिरा जागे होणाऱ्यांच्या नशिबी दोन्हीही नसतात. निर्धार पक्का असलेला माणूस गंजलेल्या एका हत्यारानंही काम करू शकतो, पण आळशी माणसांभोवती उत्तम हत्यारांचा संच असूनही तो काम करू शकत नाही. असे सतत मोटिवेट करणारे आणि पॉझिटिव्ह विचार ऐकत राहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.